साताऱ्याचे अतिरिक्त शल्य चिकित्सक निलंबित. डॉक्टर मुंडेमुळे महिलेला न्याय. सातारा प्रतिनिधी उमेश लांडगे. एका महिला डॉक्टरच्या आत्महत्येमुळे राज्य ढवळून निघाले. साताऱ्यातील प्रशासकीय कामकाजावर सगळीकडून ताशोरे ओढले गेले. आरोग्य विभागाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. त्यातच साताऱ्याचे अतिरिक्त शल्य चिकित्सक डॉक्टर राहुल खाडे यांना आरोग्य विभागाने निलंबित केल्याची माहिती हाती आली आहे. राहुल खाडे यांच्यावर महिलेच्या तक्रारीवरून कारवाई केली आहे. डॉक्टर मुंडे यांच्या आत्महत्येमुळे साताऱ्यातील प्रशासन अलर्ट मोडवर आल्याने ही कारवाई झाली असल्याचे म्हटले जात आहे. तक्रारीच्या अनुषंगाने गठीत केलेल्या समितीने अहवाल दिल्यानंतर सदरची कारवाई करण्यात आली असल्याचे समोर येत आहे. यामुळे सातारा आरोग्य विभागात नेमकं काय चाललंय याच्याकडे मात्र सर्वांचं लक्ष लागलं आहे. साताऱ्यातील या भोंगळ कारभारामुळे सातारा शल्यचिकित्सक यांची उचलबांगडी होणार का? आरोग्यमंत्री नेमकी काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.